कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Ratnagiri जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्ताने कृत्रिम बुद्धिमत्ता डिजिटल कौशल्यांद्वारे युवा सक्षमीकरण या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त इनुजा शेख, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी आनंद देसाई, जिजाऊ सामाजिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र मांडवकर, तालुका अध्यक्ष मंदार नाईकर, सचिव केदार चव्हाण, डॉक्टर गिरीश पिंगळे, वाल्मिक बिलसोरे, रमजान शेख आदी उपस्थित होते. यावेळी नैसर्गिक बुद्धिमत्तेने जरी कृत्रिम बुद्धिमत्तेला जन्म दिला असला तरी त्याला सूचना देऊन आपल्याला हवेत असे काम झटकन उरकता येते. सरावाने, सृजनशीलतेने स्वतःमधील कौशल्य अधिक विकसित करा, कृत्रिम बुद्धिमत्तेला आपला स्मार्ट मित्र बनवा असे मार्गदर्शन जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी केले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जिल्हा समन्वयक सिद्धेश पालांडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमाला युवा प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री स्टॉलची यावेळी उपस्थितांनी पाहणी केली.